Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Babdya. Happy birthday to you.
बैल मालकाचा नाद खुळा. दहिवडीतील पोळ वस्तीवर बैल मालक गणेश पोळ यांनी आपल्या वासराचा दुसरा वाढदिवस केक कापून साजरा केला. खरं तर काल दिनांक 7/7/2025 सातारा जिल्ह्यातील कातरखटाव इथं विठ्ठल केसरी आदत बैल स्पर्धा पार पडली. स्पर्धेमध्ये गट क्रमांक 19ला हाच वाढदिवस असलेल्या बबड्या पळाला आणि गट पास करून आपल्या मालकाला स्वतःच्या वाढदिवसा दिवशीच अनोखं गिफ्ट दिलं. वाढदिवसा दिवशी असं मालकाला अनोखं गिफ्ट देणं आणि मालकाने त्याचा वाढदिवस साजरा करणं या गोष्टींची दहिवडी परिसरात एकच चर्चा रंगली आहे.
सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. शेवटच्या क्षणापर्यंत लढत आहे. अतिशय सुंदर लढत झाली. गाडी क्रमांक 19चा निकाल. 19चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी साई श्रद्धा डेअरी फार्म कुमारी श्रद्धा गणेश पोळ पंकज सेठ पोळ दहिवडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता गाडी मालकाचं त्यावर बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र. बैलगाडी मालक नाव द्या.
खरं तर बबड्याला कृष्णा बबड्या फॅन्स क्लबच्या वतीनं ट्रेनिंग दिलं जात आहे आणि हाच बबड्या एक दिवस मोठं नाव कमवेल असं कृष्णा बबड्या फॅन्स क्लबच्या वतीनं बोललं जात आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabar_gavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.